हॅलो, हाय, नमस्कार. कसे आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा. जय खानदेश सगळ्यांना. आपल्या या लाडक्या यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत करते. पोरांना नवीन नवीन काही काही बनवावं लागतं आणि आजची तशीच एक कसरत झाली. पोरांच्या ऐन वेळेस फरमाईश आली, मम्मी आम्हाला sandwich हवं. मग काय केलं, 2-4 बटाटे घेतले, त्यांना छान वाफवून घेतलं आणि छान त्यांना बारीक करून घेतलं. नंतर लसूण आणि मिरची थोडे कुटून घेतले खलबत्त्यामध्ये. पोरांसाठी तर वेगवेगळं बनवावंच लागतं, शिवाय आपल्यालाही तोंडाचे चोचले भागवावे लागतात. आपल्यालाही आवडतं म्हणून आपण सर्वजण बनवतो, तसं फक्त पोरांचंही नाव असतं. चला तर मग रेसिपी पाहू आपण. मग छान लसूण आणि मिरची कुटली गेली होती. नंतर छान कढईमध्ये तेल टाकलं आणि मोहरी जिरं टाकून छान फोडणी देऊन दिली त्याला. नंतर ती जे बटाटे होते आपण बारीक केलेले ते त्यात टाकले आणि छान वरून कोथिंबीर टाकून घेतली होती. आपण जशी बटाट्याची भाजी करतो तशाच पद्धतीची पिवळी भाजी करून घ्यायची. फक्त जे आपण सारण बनवतो त्यात थोडंसं कमी तेल टाकायचं आणि त्यात थोडासा मसालाही टाकून घेतला होता, त्यामुळे छान चव येते. आपण त्याच्यात मॅगी मसाला पण टाकू शकतो, तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाका, तुम्हाला काय आवडतं त्यावरून. मग मी छान हे मिश्रण सारं टाकून घेतलं त्यात आणि नंतर छान आलथा पालथा करून घेतलं, त्यावर मीठ टाकून घेतलं आणि छान कालवून घेतलं. पहा कशी पिवळी पिवळी दिसते भाजी. आपण ही भाजी पराठ्यांसोबत पण देऊ शकतो पोरांना खायला, पोळींसोबतही देऊ शकतो. तसं तर आपण नेहमीच बनवत असतो ही भाजी, तर तशीच साध्या पद्धतीने बनवायची, पण पोरांना कसं असतं ना, नवीन पद्धतीने तीच भाजी नवीन प्रकारे खाऊ घालले की पोरांनाही छान वाटतं. छान कोथिंबीर टाकून घेतली होती त्यावर, मस्त हिरवी हिरवी छान छान दिसत होती भाजी पण आणि कोथिंबीर टाकून तर एकदम सुरेख दिसत होती. आपली भाजी आता रेडी आहे. आता याला थोडंसं ह्या मिश्रणाला गार होऊ द्यायचं 10 मिनटंपर्यंत आणि नंतर मग आपण पुढची प्रिपेरेशन करायची. छान लादी आणलेली होती पावाची ब्रेड, म्हणजेच बाजारातून तुम्ही कोणत्याही प्रकारचे ब्रेड आणू शकतात. आमच्या इथं ही ब्रेड मिळाले होते म्हणून हे ब्रेड आणले आम्ही. छान 3-4 प्रकारचे ब्रेड काढले आणि त्यांना आपण व्यवस्थित पाहून घ्यायचं, कारण की ब्रेडची एक्सपायरी डेट ही त्यावर लिहिलेली असते, तेही पाहून घ्यायचं एकदा. हे आपण चेक करणं महत्त्वाचं असतं, कारण की जेव्हा बेकरीमध्ये बनतं त्यावेळेस लवकरात लवकर दुकानापर्यंत यायलाही वेळ लागतो. एका ब्रेडला ग्रीन चटणी लावून घेतली आणि एका ब्रेडला टोमॅटो केचप लावून घेतला. पहा सर्व केचप एका साईडने मस्त पसरवून दिलं सगळ्या साईडने आणि नंतर त्यावर सारण भरलं, जे आपण बटाट्याचं सारण झालं होतं, छान गार झालेलं होतं ते, मग त्यात ते टाकलं, छान स्प्रेड करून घेतलं त्याला आणि मग वरून दोघं आजूबाजूने दोघं ब्रेड ठेवून घेतले, म्हणून म्हणजे वरून दोघं ब्रेड ठेवून घेतले.
छान दाबून घ्यायचं आहे त्यांना, कारण की ते सारणमधलं निघायला नको हवं म्हणून. एक पॅन ठेवला होता, मग त्याला छान बटर लावून घेतला. आपण तूपही लावून शकतो. मी बटर होतं माझ्याकडे, मी बटर लावलेलं आहे. आणि ते दोघं ब्रेड आपण ते ताव्यावरती ठेवून घ्यायचे पॅनवरती. छान मस्त क्रंची होतोवर त्यांना थोडं शेकून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम थोडी कमीच राहू द्यायची, त्यामुळे छान होतात आणि क्रंची झाल्यामुळे छान चवही लागते, क्रिस्पी छान लागतात. थोडंसं वरती चेक करून घ्यायचे, क्रंची क्रंची आवाज येतो आणि छान टेस्ट लागते. आपले sandwich आता तयार आहेत. आता एका ताटामध्ये आपण काढून घेणार आहोत त्यांना. बघा किती छान सोनेरी रंग आलेला आहे. आता आपण त्यांना छान मधोमध कापून घेणार आहोत. बघा आपलं सारण आणि ब्रेड कसे दिसत आहेत ते, किती छान वाटतंय ना ते खाऊ बघून तर मलाही तोंडाला पाणी आलं. आता काय पोरांना तर बनवलेच बनवले, आपणही बनवून खा. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशीच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. या मग ब्रेड sandwich खायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.